नमस्कार मंडळी, आपण बघणार आहोत आज झटपट होणारा कुकरमध्ये पुलाव किंवा बिर्याणी. चला तर बघूया काय साहित्य लागते ते. आपण घेतलं इथे एक कांदा, गाजर, टोमॅटो, कोथिंबीर, बिर्याणी मसाला, हळद, लाल तिखट, बासमती तांदूळ अख्खा, वाटाणे आणि फरसबी आणि थोडंसं बटर. चला तर एका कुकरमध्ये आपण बटर टाकून ते मेल्ट करून घ्यायचे. बटर मेल्ट झाल्यावर त्यात थोडीशी मोहरी तडतडून घ्यायची, थोडेसे जिरे, त्यानंतर लाल तिखट, शाही बिर्याणी मसाला आणि थोडीशी हळद. हे छान बटरमध्ये परतून घ्यायचं आहे. बटरऐवजी तुम्ही तेलाचे वापर करू शकता. बारीक चिरलेला कांदा, गाजर, टोमॅटो, फरसबी आणि वाटाणे स्वच्छ धुवून घेतलेले छान परतून घ्यायचे तेलामध्ये किंवा बटरमध्ये. इथे बटरमध्ये केलं आहे. परतून झाल्याच्यानंतर 2 ते 3 मिनिट त्यावर कुकरचं झाकण ठेवायचं आहे आणि वाफवून द्यायचे. हे बघा, छान वाफवून घेतले. आता त्यामध्ये धुतलेला तांदूळ तो टाकून घ्यायचा आहे. आणि तोही छान परतून घ्यायचा आहे. त्यामध्येच थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
छान परतून घेतल्यानंतर त्यावरही 4 ते 5 मिनिट झाकण ठेवून वाफवून घ्यायचे. वाफवून झाल्यानंतर त्यामध्ये 2.5 ते 3 ग्लास पाणी मी टाकून घेते इथे. त्यावरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. आणि कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. हे बघा, इतका छान सुटा एकदम मोकळा असा पुलाव बिर्याणी घरगुती साध्या पद्धतीने आणि चविष्ट कुकरमध्येही करता येतो. अशाच प्रकारे छान पुलाव तयार झाला आहे. आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.